नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपल्याला पालक आणि अंडा मिक्स कसा पराठा बनवायचा आहे आपण बघूया. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आजची आपली रेसिपी आहे पालकची पानं घेतलीत मी, ही छान अशी स्वच्छ धुवून घेतली ती. गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला ही पालक भिजवून घेणार आहे, थोडंसं शिजवून घेणार आहे ह्या पाण्यामध्ये. तर आता ह्या चांगल्या पाण्यामध्ये मी पालक शिजवलेला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि ही पालक आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी ह्यातलं पूर्ण आपल्याला नितळून घ्यायचं आहे. पाणी नितळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करण्यासाठी घ्यायचं आहे पालक. तर आपल्याला आजचा पालकचा पराठा छान असा मस्तपैकी नवीन पद्धतीने बनवायचा आहे. तर थोडासा मी लसूण घेतला, एक 4 कुड्या, थोडाच पालक आहे त्यामुळे थोडाच घेतला आहे. आणि 1-2 हिरव्या मिरच्या टाकून घेते मी. तुम्हाला जर तिखट जास्त खात असाल तर जास्त तिखट टाका. हे आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी पालक न पाणी वत्ता बारीक करून घेतलेला आहे. इथे एक वाटी गव्हाचं पीठ मी चाळून घेतलंय. त्या पिठामध्ये आपल्याला हे सगळा पालक टाकून घ्यायचा आहे. एक चमचा ओवा घेतलाय. ओवा कुठल्याही ह्याच्यात खाल्लेला चांगलाच अन्नपचन होतं आणि ओव्यानं टेस्ट पण भारी येते. मी ह्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपल्याला ही तिंबून घ्यायचं आहे. जे आपण खाली पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यात दुसरी कुठलीच पीठ मिक्स नाही ती, हे आता आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. तर बघा, मी पालक घालून कणिक अशी छान अशी मऊ तिंबून घेतली, तेल लावून ठेवलंय एक 10 मिनिटं. तर आपण आता ह्यात भरण्यासाठी सारण करूया. आजचा पराठा आपला थोडासा वेगळा आहे. तर मी इथं 2 अंडी शिजवून घेतलेली आहे ती, थोडीशी हळद वापरणार आहे, छोटा एक चमचा धने पावडर आहे, थोडासा गरम मसाला घेतला मी. तर आपण ह्या कणकीमध्ये पालक आणि हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळं थोडीशी मी लाल चटणी टाकणार आहे, जास्त टाकणार नाही. थोडीशी कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर पण आपल्याला छान अशी यात मिक्स करून घ्यायची. थोडंसं उगाच चवीनुसार मीठ टाकणार आहे. ह्यात मीठ आपण कणिक तिंबताना पण मीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं टाकले मी. छान असं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं. तर छान असं आपलं हे सारण मिक्स झालेलं आहे. तर आपण आता पराठा लाटायला घेऊया. पराठा आपल्याला किती जाड किती पातळ त्याच्या अंदाजानं आपल्याला गोळा घ्यायचा आहे.
छान असं पीठ लावून लाटायचं आहे. तर बघा असा मी पराठा लाटला आहे. तर आपल्याला ह्याचं सारण भरायचं आहे आता. लय जाड पण नाही आणि लय पातळही नाही. तर मी काय करते, अंडी शिजवून घ्यायला ह्याला वेळ लागतो म्हणून मी अगोदर अंडी शिजवून किसून घेतलेली होती, म्हणजे पटकन आपला पराठा तयार होतोय त्याच्यासाठी. तर बघा आता एवढं मी सारण घातलेलं आहे ह्याच्यात. ह्या साईडनं आपल्याला असं पलटी करायचं आहे, ह्या पण बाजूनं. तर आता ह्या पण साईडनं असंच पलटी करायचं आहे, इकडून पण. तर हे आपला चौकोनी आकार झालेला आहे. तर असंच आपल्याला थोडंसं ह्याच्यावर लाटून घ्यायचं आहे पीठ लावून. तर आपल्याला असा चौकोनीच पराठा लाटून घ्यायचा आहे, दोन्ही पण साईडनं लाटायचं आहे. तर असा मी चौकोनी पराठा लाटून घेतलेला आहे. आपल्याला थोडंसं ह्याच्यावर तेल लावायचं आहे आणि पराठा भाजण्यासाठी तव्यावर टाकून घ्यायचा आहे. छान असं दोन्ही बाजूने आपल्याला तेल लावायचं आहे. दोन्ही बाजूने पण चांगला भाजला जाईल. अंड्याच्या सारणामध्ये मी कांदाही वापरलेला नाही. तर बघा आपला छान असा पराठा झालेला आहे. तर राहिलेले पण पराठे मी अशाच प्रकारे बनवणार आहे. तर तुम्हाला मी आता एक पराठा छान असा बनवून दाखवलेला आहे. तुम्ही पण अंड्याचा पराठा असा बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.